रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायाला देते लोण्याचा गोळा तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते चांदीचा भवरा तुला खेळाला देते चांदीचा भवरा तुला खेळाला देते खेळाला देते पाणी घेऊन येते खेळाला देते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला झोका मी देते एका जनार्दनी तुला मी देते झोका मी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रामकृष्ण